हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bore. बोरचा मराठीत अर्थ कंटाळलेला, नळीचा आतील व्यास, कंटाळवाणा मनुष्य, भोक, भोक पाडणे, सतावणे, तीच ती गोष्ट सांगून त्रास देणे किंवा बॅडचे भूतकाळाचा रूप होत आहे. बोरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her husband is a big bore. दुसरा वाक्य आहे, This drill machine can bore through the wall. तिसरा वाक्य आहे, The queen bore him four fine sons. चौथा वाक्य आहे, The room bore evidence of a struggle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.